Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. तर रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला तर विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, आजही घेऊन आलेली आहे. तर आज मी तुमच्यासाठी, तुम्ही पाहिलंच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर चला तर मग आपली रेसिपीला वेळ न लावता रेसिपी स्टार्ट करूया. तर आपल्या रेसिपीसाठी जे काही लागणार आहे ते म्हणजे ग्रेव्ही. ग्रेव्हीसाठी तुम्ही इथं पाहत आहे की तर मी काय केलं, एक कांदा मोठा जे आहे ना तर ते चिरून घेतलेलं आहे. थोडंसं मी काय केलं, आलं पण घेतलेलं आहे आणि दहा ते बारा इथं लसणाची पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी काय केलं इथं पुदिना आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर तीन ते चार हिरवी मिरची घेतलेली आहे. आणि आधी काय केले, बारीक पेस्ट केली. नंतर त्याच्यामध्ये ना थोडेसे काजू घेतलेत. काजू कशासाठी, कारण आपली रेसिपी आहे मुगलाई पद्धतीने, तर त्या त्याच्यासाठी मी काय केले, इथे घेतलेले आहे थोडेसे काजू. आता मी ते मी काय केले, सात ते आठ आहे ना अंडे जे आहेत ना बॉईल करून घेतलेले आहेत. तर त्याच्यात आता मी काय करते, फटाफट आहे ना त्याची आपण साल जे आहे ते काढून घेऊया. आपले जे अंडे आहेत ना त्याची साल काढून झालेली आहे. आता मी काय केले, गॅसचा फ्लेम चालू करून कडे तापून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं जे तेल आहे ना तर काय केले, तेल ॲड केलेलं आहे. आणि त्याच तेलामध्ये ना आपले जे अंडे सोलून घेतली होती ना ते अंडे आपल्याला हे तेलामध्ये ॲड करायचे आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की हे कशासाठी, कारण काय होतं की माहिती आहे का, मसाल्यामध्ये थोडंसं जी अंडी फ्राय करून घेतली ना खूप छान असं फ्लेवर पण येतो, टेस्ट खूप छान येते. आणि त्याच्यामध्ये ना अंड्यामध्ये काय होतं, मसाला उतरला जातो आणि अंड्याचा थोडंसं हलकासा आपण थोडं ब्राऊन वगैरे करून घेतलं तर खरंच खूप छान अंडे होतात. आता ह्या अंड्यामध्ये मी काय केलं माहिती का, अर्धा चमचा इथे मी केलेला आहे काश्मीरी लाल तिखट ॲड केल्याच्या नंतर चिट म्हणजे अर्धा चमचा इथे मी घेतलेला आहे हळद आणि आता चवीपुरतं मीठ ॲड करून घेऊया. आणि नंतर काय करायचं, हे पूर्ण त्याचा वरचा जी आहे ना कवर थोडासा कडक होईपर्यंत आपल्याला काय करायचं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथं पाहत असाल की अंड्यांना कसला भारी कलर आलेला आहे. हे पण तुम्ही जर रेसिपी बनवली तर हे नक्की ट्राय करा, कारण तुम्ही अंड्याचा एक वेगळा टेस्ट तुम्ही अनुभवता. कारण आपण काय होतो करतो की ज्यावेळेस अंडे बॉईल केले की त्याच्यानंतर एक टेस्ट वेगळी येते, अशा पद्धतीने केलं तर ह्याची टेस्ट वेगळी येते. तर अंडी जी आहे ना आपली बॉईल करून झालेली आहे मसाल्यामध्ये. आता काय करूया, त्याच कढईमध्ये ना आपण थोडंसं तेल ॲड करूया. तर जवळपास मी काय केले, अर्धी वाटी इथं ऑइल घेतलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये ना एक तमालपत्र ॲड केले आणि थोडंसं जिरं, एक ते दोन लवंग केले, लवंग ॲड केलेले आहे, काळी मिरी थोडीशी घेतली आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलाय. आणि आता जी आपण पेस्ट करून घेतली आहे ना, काजू, कांदा वगैरे, कोथिंबीर वगैरे, पुदिना, तर आपण ह्याच्यामध्ये काय करूया, जी पेस्ट आहे ना तर फाईन करून घ्यायची आहे आणि ते आता तेलामध्ये ॲड केलेली आहे. आणि आता हे मसाला जे आहे ना, तर आपण काय करूया, चांगल्यापैकी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर आता काय करायचंय, जी धना पावडर आहे ती मी घेतलेली आहे. धना पावडर एक चमचा. आधी आपण अंडी बॉईल करताना थोडंसं जे ते हळद आहे ते थोडंसं आपण ॲड केली होती. तर आता इथं थोडंसं काय करायचंय, अर्धा चमचा इथं हळद घ्यायची आहे आणि आपले बेसिक मसाले आपण प्रत्येक वेळेस यूज करतो तेच इथं मसाले घ्यायचे आहे. इथं मी घेतलेला आहे एक ते दीड चमचा चिकन मसाला, एक ते दीड चमचा इथं मी घेतलेला आहे मटन मसाला. आणि हो, लाल तिखट मी अजिबात टाकणार नाही, कारण आपण ज्यावेळेस अंडी बॉईल केली होती ना त्यावेळेस काश्मीरी लाल तिखट ॲड केलेला आहे आणि ज्यावेळेस आपण पेस्ट पण केली होती ना तर त्यावेळेस हिरवी मिरचीचा आपण वापर केलेला आहे. तर जे आपला घरचा मसाला आहे ते काही मी ॲड करणार नाही आहे. आणि तुम्ही तर पाहत असाल की जे मसाले आहेत ते आपले टाकून झालेत आणि जे मसाला आहे ना पूर्ण एकसारखं मिश्रण करून घेतले. आणि आता लगेचच आपल्याला काय करायचं माहिती आहे का, जे दही आहे ना दही चांगल्यापैकी फेटून घ्यायचे, जेणेकरून एकदम आपलं जी पेस्ट आहे ना छानपैकी बनले, म्हणजे ग्रेव्ही आहे ना ते चांगल्यापैकी बनल्या जाईल. त्यासाठी मी तर काय केले तुम्ही पाहत असाल की आता दही ॲड केल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण एकसारखं मिश्रण करून घ्यायचे. तर तुम्ही तर पाहत असाल की कशा प्रकारे जी आपली ग्रेव्ही आहे ती एकदम परफेक्ट अशी बनलेली आहे. बघताच तोंडाला पाणी सुटते का नाही, तर मस्त अशी ग्रेव्ही तयार होतीये. तोपर्यंत लगेचच आपली रेसिपी काय कंप्लीट झालेली नाही, तर त्यासाठी आणखीन वेळ आहे. तर आपण ह्याला काय करायचंय, पाच ते सहा मिनिटं आहे ना ह्याला म्हणजे कमी गॅसवरती ना असंच ठेवायचं, जेणेकरून काय होतं की दह्यामध्ये मसाले वगैरे चांगल्यापैकी मिक्स होईल आणि ग्रेव्ही एकदम परफेक्टली स्मूथ अशी बनवलं होईल. तर आता आपलं काय झालंय की जे दहा पाच ते सहा मिनिटं झाले आणि जी आपण अंडी बॉईल करून घेतली होती ना तेलामध्ये फ्राय करून ती आपण ॲड करूया.
जे त्या अंड्यांचा कलर आहे ना, तो खूप असं सुरेख आलेला आहे. तर तुम्ही तर बघताच की कशाप्रकारे जे अंड्यांना वरचा कव्हर पण एकदम हार्ड असा झालेला आहे, की अ, क- कसं असतं की थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलं की रेसिपी खूप अशी छान बनते. त्यासाठी ते काय केले, मला चला एकदम काहीतरी नवीन अशी अ, पद्धतीने बनवूया. तर ग्रेव्ही तुम्ही पाहत असाल की हॉटेल अ, म्हणजे रेस्टॉरंट स्टाईल झालेली आहे का नाही. आता ह्याचे मी काय केले, पूर्ण सारखं मिश्रण करून घेतले आणि त्याच अ, पेस्टमध्ये ना मी थोडंसं जी चवीपुरतं मीठ ॲड केलेले आहे. आणि थोडीशी उकळी येत आहे तोपर्यंतच मी काय केले, तर कोथिंबीर जी आहे ना चांगल्यापैकी धुवून वगैरे घेतलेली आहे, कट करून घेतली थोडीशी, ह्याच्यावरती गार्निश कर केलेली आहे. म्हणजे आपली तुम्ही रेसिपी पाहत असाल कशा प्रकारे दिसत आहे. आणि प- परत ह्याला काय केले, पाच ते सहा मिनिटं मी असंच झाकून ठेवलं होतं. नंतर त्याला आपोआप जे आहे ना तर पूर्ण असं तरी सुटलेली आहे. आणि कशा प्रकारे तुम्ही आपली इथं प- बघू शकता. पाच ते सहा मिनिटं परत मी ह्याला झाकून ठेवल्याच्या नंतर तुम्ही तर पाहत आहे की कशा प्रकारे मुगलाई अंडा करी आपली परफेक्ट बनलेली आहे आणि खूप अशी सुरेख दिसत आहे आणि सुंदर दिसत आहे. तर तुम्ही ही पण ही रेसिपी आहे ना तर नक्की एकदा ट्राय करा, कारण खरंच की नका वेगळ्या पद्धतीने बनवल्या गेली तर खरंच खूप छान रेसिपी बनतात. आणि हे पण मी माझ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा हा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा. आणि हो, आपल्या चॅनलला जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला तर विसरूच नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.